नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या दुसऱ्या रेसिपी व्हिडिओत आपण बनवणार आहोत झटपट आणि हेल्दी नाश्ता म्हणजे रव्याचे आप्पे. बाहेरून कुरकुरीत, आतून माऊ आणि आरोग्यदायी अशा या रेसिपीची चव तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरू करूया. तुम्ही इथे बघू शकता, मी एक ग्लास रवा घेतला आहे. त्यात चवीनुसार आता मी मीठ टाकत आहे. त्याच्यानंतर मी इथे ताक टाकत आहे. तुम्हाला जसं आंबट हवं आहे तसं तुम्ही ताक कमी जास्त करू शकता. आणि आता याला छान मिक्स करून घेत आहे आणि लागल्याप्रमाणे पाणी टाकून थोडं थोडं भिजवून घेत आहे. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. मी इथे एक ग्लास रवा घेतला होता 2 लोकांसाठी. तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्सनुसार रव्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तुम्ही इथे बघू शकता, मी छान हे मिसळून घेतलं आहे आणि याला कंटिन्युअसली स्टर करत आहे जेणेकरून ते माऊ होईल. नंतर याला आपण 10-15 मिनटं रेस्टवर ठेवूया. तोपर्यंत आपण इथं व्हेजिटेबल कट करून घेऊया. मी इथे एक कांदा घेतला आहे, त्याला छान असं बारीक कट करून घेत आहे. छान असा बारीक कांदा कट करून झाल्यानंतर शिमला मिरची पण तशीच बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवे असेल त्या व्हेजिटेबल तुम्ही याच्यात टाकू शकता. पत्तागोबी वगैरे पण तुम्ही यूज करू शकता. छान शिमला मिरची कट करून झाल्यानंतर आता मी टोमॅटो पण छान बारीक कट करून घेतला आहे. एक अशी मी मिरची कट करून घेतली आहे जी फिकी आहे, जास्त तिखट नाही आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथं तिखटवाली पण मिरची यूज करू शकता. अर्ध बीटरूट मी इथे खिसणीने खिसून घेत आहे. तुमच्याकडे जर गाजर असेल तर तुम्ही इथे गाजर पण खिसून टाकू शकता. आता आपलं तेल छान इथे गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत आणि ज्या सर्व आपण व्हेजिटेबल्स कट केल्या आहे त्या एक एक करून सर्व टाकून घ्यायच्या.
आणि छान त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे हाय फ्लेमवर. आता इथे आपण ह्या भाज्या 1-2 मिनटे छान तेलात हाय फ्लेमवर परतून घेऊया. तुम्ही बघू शकता भाज्या होत आहे. तोवर आपण इथे कोशिंबीर कट करून घेऊया. भाज्या छान परतून झाल्यावर बॅटरमध्ये ॲड करून घेऊया. नंतर विस्करने त्याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. छान असं बॅटर एकजीव झाल्यानंतर त्याच्यात कोशिंबीर टाकून घेऊया. टाकून झाल्यानंतर त्यात थोडासा सोडा टाकून घेऊया आणि छान विस्करने त्याला मिक्स करून घेऊया. बॅटर छान मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही ते बघू शकता ॲप्पे पॅन छान गरम झाले आहे. त्याच्यात थोडे थोडे तेल टाकून घेऊया. तेल टाकून झाल्यावर थोडी थोडी मोहरी आपण सर्व याच्यात टाकून घेणार आहोत. आता छान बॅटर एकदा मिक्स करून चमच्याने हे त्याच्यात टाकून घ्यायचे.
रह जाएंगी ये निशानियाँ, रहना रहे हम आज ले एक पल में सौ जन्म, आज ले एक पल में सौ जन्म।
आता छान कवर करून मंद आचेवर त्याला 5-10 मिनटं आपण होऊ देऊया. आता आपले आप्पे छानपैकी झालेले आहेत. आपण आता ते पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत आणि खमंग असे आप्पे आपले तुम्हाला दिसत आहे. आपले स्वादिष्ट आप्पे आता रेडी आहे. तुम्ही बघू शकता आपले आप्पे किती कुरकुरीत झाले आहे. तुम्ही पण बनवा आणि आनंद घ्या. अशा हेल्दी रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.